संभाजीनगरमधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. संभाजीनगर धाराशिव नामांतर हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार, नामांतर प्रकरणाची याचिका फेटाळली. औरंगाबाद आणि उस्मानाबाद नामांतर प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या नामांतराला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. नाव देण्याचा आणि बदलण्याचा अधिकार कायद्यानं राज्य सरकारला दिलेला आहे, असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं आहे. नाव बदललं की काही लोक समर्थनार्थ आणि विरोधात असणारच आहेत, असंही सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी दरम्यान म्हटलेलं आहे. आणि त्याप्रमाणे सर्वात महत्त्वाचा मुद्दा देखील सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी दरम्यान अधोरेखित केला आहे. अलाहाबाद आणि औरंगाबाद प्रकरण एकसारखं नाही, असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातील दोन शहरांची नावं बदलल्याच्या विरोधातील याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. नाव बदलणं हा राज्य सरकारचा अधिकार आहे, त्यासाठी न्यायालयीन पुनरावलोकनाची गरज नाही. हायकोर्टानं तुमचं म्हणणं ऐकून घेऊन सविस्तर आदेश दिलेले आहेत, त्यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sambhajinagar.